शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची तास भरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात तुरीचं पीक घेतलं जातं, पण या तूर पिकावर विविध किडींचा प्रादुर्भाव होऊन शेतकऱ्याला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. शेतकऱ्याला हाच हेच आर्थिक नुकसान सहन करावं लागू नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे तुरीवरील तुरीवरील किडीचे एकात्मिक व्यवस्थापन. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले सन्माननीय doctor B D Gaikwad sir, जे शास्त्रज्ञ आहेत पीक संरक्षणचे आणि कार्यरत आहेत कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर येथे. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत.
अ, नमस्कार. धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंना आपले काही प्रश्न असेल अर्थातच कमेंटच्या माध्यमातून आपण आमच्याशी संवाद साधू शकतात. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनात सुरुवात करावी.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर भैयासाहेब भीमराव गायकवाड, पीक संरक्षण शास्त्रज्ञ म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे कार्यरत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या खरीप हंगामातील मुख्य पिकापैकी एक म्हणून ज्याला ओळखलं जातं असं म्हणजे तूर. आणि या तुरीचं जे काय उत्पादनामध्ये घट येते, ती घट येण्याची कारणे काय आहेत? त्यामध्ये बरेचसे कारणे आहेत, पण एक महत्वाचं जर पाहिलं त्याच्यामध्ये कीड, तर या तुरीमध्ये ज्या काही किडी आहेत, ज्या प्रमुख किडी आहेत, त्या कोणत्या किडी आहेत आपण सुरुवातीला पाहणार आहोत. यामध्ये ज्या महत्वाच्या किडी आहेत, सेंग पोखरणारी अळी आहे, त्याच्यानंतर सेंग माशी आहे, पिसारी पतंग आहे आणि पाने गुंडाळणारी अळी. आणि ह्याच्यानंतर काही दुय्यम किडी आहेत जे शेंगावर ढेकूण आहे, खोडमाशी, पण ज्या महत्वाच्या किडी आहेत त्यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. त्यापैकी आपण सुरुवातीला पाहू तूर पिकावर किडीमुळे होणारे नुकसान. जसे की सेंग पोखरणारी अळी असेल, या किडीमुळे जवळपास वीस ते चाळीस टक्के नुकसान हे उत्पादनात होत असतं आणि सेंग माशीमुळे साधारणतः तीस टक्के नुकसान आपल्याला या उत्पादनात आढळून येतं किंवा दिसून आलेलं आहे. आणि फुले व शेंगा जाळा करणारी अळी ही जी किडी आहे तिच्यामुळे जवळपास चौदा ते नव्वद टक्के उत्पादनात घट येण्याची शक्यता असते.
तर आपण सुरुवातीला पाहू पाने गुंडाळणारी जी अळी आहे, तर ही पाने गुंडाळणाऱ्या अळीमध्ये ही काय तिचे जे काही अवस्था आहेत, पतंग अवस्था असेल, अळी असेल किंवा कोश अवस्था असेल, तर या अळीचा जर आपण नुकसानीचा प्रकार पाहिला तर ही अळी काय करते, जे काही पिकाचं कोवळं देठ आहे आणि जी काही पानं आहेत त्याच्यामध्ये गुंडाळून आत बसते आणि त्यामध्येच आपला उदरनिर्वाह एक करत असते. त्यामुळे झाडाच्या वाढीवर हा विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. त्यामध्ये दुसरी अळी आहे, तुरीवरील दुसरी एक मुख्य कीड आहे, ती म्हणजे शेंग पोखरणारी अळी किंवा तिला घाटे अळी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर या शेंग पोखरणाऱ्या अळीचा नुकसानीचा प्रकार जर लक्षात घेतला, सुरुवातीला काय होतं, अंड्यातून बाहेर आलेली लहान अळी तुरीची ही कोवळे पानं खात असते आणि ज्यावेळेस पिकाला फुलोरा येतो अशा त्यावेळेस कळ्या आणि फुले यावरती आपली उपजीविका करते. आणि नंतर ज्यावेळेस शेंगांना काय करते, तिचा जर नुकसानीचा प्रकार आपण या चित्रामध्ये पाहू शकता, शेंगांना अनियमित आकाराचे मोठे छिद्र पाडून आत शिरते. आणि त्या अळीचे एक वैशिष्ट्य असं आहे, ज्यावेळेस ही आत शिरते त्या अळीचं अर्ध शरीर बाहेर व अर्ध शरीर शेंगेमध्ये खुपसून आतील जे काही परिपक्व आणि अपरिपक्व जे दाणे आहेत ते पूर्ण खाऊन ध्वस्त करत असते. ही शेंग पोखरणाऱ्या अळीचा नुकसानीचा प्रकार आहे. त्यानंतरची तिसरी कीड आहे, ही अतिशय महत्वाची, शेंग माशी जिला म्हटलं जातं. तर या शेंग माशीचा एक नुकसानीचा जर प्रकार पाहिला, यामध्ये आपण सुरुवातीला असं सांगू शकतो की शेंग माशी आपण जे काही तूर पिकामध्ये जे म्हणतो की अडकण किंवा मुकणी, तर ह्या किडीमुळं मोठ्या प्रमाणात अडकण ही तुरीमध्ये होत असते. तर या शेंग माशीची अळी ही काय करते, सुरुवातीला शेंग आपल्या शेंगेमध्ये शिरून दाणे ही अर्धवट खात असते, त्यामुळं दाण्यामध्ये अडकण किंवा मुकणी हे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. आणि त्याच ठिकाणी त्या वाढणाऱ्या बुरशीमुळे, त्यावर वाढणाऱ्या बुरशीमुळे दाणे हे कुजलेले दिसतात. असं एक शेंग माशीचा हा नुकसानीचा प्रकार आपल्याला दिसून येतो. त्यानंतरची आहे पिसारी पतंग. ही एक तुरीवरची एक मुख्य कीड आहेच. या पिसारी पतंग जर आपण हिचा नुकसानीचा प्रकार पाहिला या किडीचा, तर ह्या किडीची अळी सुरुवातीला जी काही कळ्या आहेत, फुले आहेत, ह्या शेंगांना छिद्र पाडून खात असते. आणि पूर्ण वाढ झालेली अळी प्रथम आपण पाहतो त्या चित्रामध्ये शेंगाचा जो काही पृष्ठभाग आहे हा पृष्ठभाग खरवडून खात आणि खरवडून खात असते आणि नंतर शेंगाच्या बाहेर राहून ही दाणे खात असते. तर आपण या चित्रामध्ये जर पाहिलं, शेंग पोखरणाऱ्या किडीच्या तुरीच्या दाण्यावर नुकसानीचा प्रकार कसा असतो, त्याच्यामध्ये पिसारी पतंगाचे ग्रस्त दाणे आहेत, शेंग पोखरणारे अळीग्रस्त दाणे आहेत आणि शेंग माशी आणि काही जी काही निरोगी दाणे आहेत. हे एकंदरीत या तिन्ही किडीचा जो काही नुकसानीचा प्रकार या ठिकाणी आपण पाहू शकता.
यानंतर एक तुरीवरती एक दुसरी एक कीड आहे, फुले व शेंगावर जाळ्या करणारी अळी. ही आपण जसं सुरुवातीला पाहिलेलं आहे, ही एक त्याच्यानंतर शेंग ढेकूण ही सुद्धा एक सध्या दुय्यम कीड म्हणून शेंगावरील ढेकूण हे एक तुरीवरील कीड आहे. याचा आपण नुकसानीचा प्रकार या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तुरीवर बऱ्याचशा किडीची नोंद झालेली आहे, पण त्यापैकी आपण ज्या काही महत्वाच्या किडी आहेत त्यांचा नुकसानीचा प्रकार या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर आता आपल्याला किडीची ओळख, अचूक ओळख ही सगळ्यात अतिशय महत्वाची असते आणि त्यानंतर जो शेवटचा टप्पा असतो तो म्हणजे त्या किडीचं व्यवस्थापन. तर आपल्याला किडीचं व्यवस्थापन हे एक एकात्मिक कीड व्यवस्थापन ह्या पद्धतीनं करायचं आहे. फक्त कीड व्यवस्थापन म्हणजे रासायनिक पद्धत किंवा रासायनिक टप्पा याचा अवलंब करणे हेच नाही, तर आपल्याला ह्या किडीचं एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन करायचं आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता, पहिली जी आहे ती मशागतीय पद्धत आहे. तर या मशागतीय पद्धतीमध्ये आपल्याला खोल नांगरट करायची आहे. त्यामुळं काय होतं, घाटी अळीचे जे काही कोश आहे ते नष्ट होतील. आता आता सध्या तरी शक्य नाही, पण पुढच्या सीझनसाठी आपल्याला उन्हाळ्यामध्येच हिची खोल नांगरट केल्यामुळं जे काही कोश आहेत ते नष्ट होऊन जातील. आणि शिफारस, ज्या वाहनाची शिफारस केलेली आहे त्या योग्य अंतरावरच पेरणी करणे. त्यानंतर आपल्याला हे पण सांगता येईल, ज्यावेळेस आपण तुरीची सलग पेरणी करतो त्यावेळेस तुरीच्या बियाण्यामध्ये एक टक्का ज्वारी किंवा बाजरीचं बी मिसळून आपल्याला पेरणी करायची आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्याला वेळेवर आंतरमशागत करून पीक हे तणविरहित ठेवायचं आहे. ह्या ज्या काही मशागतीय पद्धती आहेत. आता त्यानंतर दुसरी एक कीड व्यवस्थापनाची पद्धत म्हणजे यांत्रिकी पद्धत आहे. तर या यांत्रिकी पद्धतीमध्ये आपण पाहू शकता, याच्यामध्ये जी काही पाने गुंडाळणारी आळी आहे ती प्रादुर्भावग्रस्त पाने आपल्याला गोळा करून आळीसहित आपल्याला नष्ट करायचे आहे. त्याच प्रकारे आपल्या शेताच्या बांधावरील ज्या तुरीच्या शेंग पोखरणारी आळीची पर्यायी खाद्य म्हणतो, जसे की काही गवत, गवतवर्गीय कोळशी असेल, रानभेंडी असेल, पेटारी असेल, ही तणे आपल्याला वेळोवेळी काढून नष्ट करायचे आहे. आणि शक्य असेल तर पूर्ण वाढ झालेल्या आळ्या ह्या वेचून आपल्याला त्याचा नायनाट करायचा आहे. मागील चित्रामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता की पक्ष्यांना बसण्यासाठी आपल्याला हेक्टरी पन्नास ते साठ पक्षी थांबे शेतामध्ये लावायचे आहेत, जेणेकरून काय होईल, त्यावर बसणारे जे काही पक्षी आहेत, पक्षी हे शेतातील आळ्या वेचून खातील. आणि यामध्ये यांत्रिकी पद्धतीमध्ये या चित्रात आपण पाहू शकता, शेंग पोखरणाऱ्या हिरव्या आळीसाठी पीक कळी अवस्थेत आल्यापासून आपल्याला हेक्टरी पाच कामगंध सापळे लावायचे आहे, जेणेकरून आपल्याला या किडीची आर्थिक नुकसानीची पातळी आपल्याला कळेल. आता हे पाच कामगंध सापळे आपल्या या पाच कामगंध सापळ्याचं महत्व सर्वांना जवळपास माहिती आहे. त्यानंतर आपल्याला जसं आपण पहिल्या चित्रामध्ये पाहू शकता, जसं की तुरीच्या झाडाखाली पोते टाकून आपला झाड हलवायचं आहे आणि पोत्यावर पडलेल्या ज्या काही अळ्या आहेत त्या अळ्या आपल्याला गोळा करून ह्या नष्ट करायच्या आहेत. त्यानंतर कीड व्यवस्थापनामध्ये तिसरी पद्धत म्हणजे जैविक पद्धत आहे. पहिली पाहिली आपण मशागतीय पद्धत, दुसरी पाहिली यांत्रिक पद्धत आणि तिसरी आहे जैविक पद्धत. आता हे <clears throat> आपण या चित्रामध्ये पाहू शकता आणि सर्वांनाच ज्ञात आहे, हे काय आहे तर कडुनिंब आहे. मग ह्या कडुनिंबाचा किंवा निंबोळी अर्काचा वापर ज्यावेळेस पिकास फुलकळी येऊ लागते अशा वेळेस आपल्याला तुरीमध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करायची आहे. त्याचबरोबरला आपल्याला शेंग पोखरणाऱ्या जी हिरवी अळी आहे ज्यावेळेस ती लहान अवस्थेत असते अशा वेळेस आपल्याला एच एन पी व्ही या विषाणूची दोनशे पन्नास एल ई प्रति हेक्टर प्रमाणे फवारणी आपल्याला करायची आहे. आणि एकंदरीत आपण या तीन पद्धतीचा ज्यावेळेस आपण वापर करतो, मग एवढा ह्या वापर करूनही जर आपल्याला वाटलं की ही कीड ही आर्थिक नुकसान पातळीच्या वर गेलेली आहे, मग अशा वेळेस कीड व्यवस्थापनामधला शेवटचा टप्पा तो म्हणजे रासायनिक पद्धत. मग रासायनिक पद्धत आपला रासायनिक कीटकनाशकाचा वापर करण्यापूर्वी आपल्याला किडीची आर्थिक नुकसानीची पातळी हे लक्षात घेणं अतिशय महत्वाचं आहे. तर यामध्ये शेंग पोखरणारी जी अळी आहे या हिची आर्थिक नुकसानीची पातळी जर पाहिली आपण दोन ते तीन दिवस सलग आठ ते दहा पतंग किंवा फुलोरा अवस्थेत एक ते दोन अळी किंवा दहा टक्के किडक्या शेंगा असं या किडीचं आर्थिक नुकसानीची पातळी आहे. आणि शेंग माशीच्या बाबतीत पाच टक्के प्रादुर्भावग्रस्त हिरव्या शेंगा आहेत. पिसारी पतंगाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर याच्या पाच अळी प्रति दहा झाडामध्ये जर आपल्याला दिसून आली तर समजायचं की किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली आहे. आणि ठिपक्याची शेंग पोखरणारी अळी ही दोन गुंडाळी प्रति झाडे आणि पान गुंडाळणारी अळी असेल तर पाच अळी प्रति दहा झाडे जर आढळून आली किंवा निदर्शनास आली तर समजायचं या किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ही ओलांडलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग ज्या काही कीटक रासायनिक कीटकनाशकाची शिफारस केली गेलेली आहे त्यामध्ये शेंग पोखरणाऱ्या ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये शेंग पोखरणारी अळी असेल, पिसारी पतंग असेल, शेंग माशी असेल, ठिपक्याची शेंग पोखरणारी अळी असेल, या किडीसाठी ज्या रासायनिक कीटकनाशकाची शिफारस केली गेलेली आहे जसं की क्विनालफॉस ट्वेंटी फाईव्ह ई सी पंचवीस ई सी मध्ये याची अठ्ठावीस मिली, त्यानंतर इमामेक्टिन बेन्झॉइट पाच एस जी हे चार पॉईंट पाच ग्रॅम, स्पिनोसॅड पंचेचाळीस एस सी हे तीन मिली, क्लोरॅन्ट्रानिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के तीन मिली, फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस एस सी दोन मिली, ह्या इंडोक्साकार्ब चौदा पॉईंट पाच एस सी आठ मिली, अशा काही जे काही रासायनिक कीटकनाशकाची शिफारस केली गेली आहे यावरील पैकी रासायनिक कीटकनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. आणि आणि विशेष म्हणजे ही जी मात्रा आहे ही मात्रा पेट्रोल पंपासाठी आपल्याला तीन पट वापरायची आहे. आणि ज्यावेळेस आपण शेतामध्ये कीटकनाशकाचा वापर करत असतो त्यावेळेस हात मोजे आणि तोंडावर मास्कचा वापर करावा. जर अशा या सर्व पद्धतीचा जर आपण कीड व्यवस्थापनाचा जर ह्या सर्व चारही पद्धतीचा जर अवलंब केला तर निश्चितच तुरीमध्ये जी काही किडीमुळे येणारी उत्पादनात घट आहे ती आपण या ठिकाणी टाळू शकतो. तर या ठिकाणी मला कृषी विभागाने तुरीवरील किडींचं एकात्मिक व्यवस्थापन याबद्दल मला बोलण्याची संधी किंवा मंच उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी कृषी विभागाचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर शेतकरी बांधवांना, ही होती तुरीवरील किड्यां किड्यां किडींवर कसं नियंत्रण करायचं याच्या काही पद्धती. तर शेतकऱ्यांना कृषी विभागातर्फे मी आवाहन करते की रासायनिक पद्धतीवर डायरेक्ट न जाता जी एकात्मिक पद्धत असेल, जैविक पद्धत असेल, त्या हिशोबानं घरच्या घरी आपण आपल्या पिकाचं संरक्षण करू शकतो. कारण विनाकारण रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे आपल्या जमिनीची उगवण क्षमतेवर देखील परिणाम होऊ शकतो आणि म्हणूनच एकात्मिक आणि जैविक पद्धतीने नियोजन करणं जास्त फायदेशीर ठरत असतं. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण सरांचे पुन्हा एकदा धन्यवाद की शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अगदी सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत सरांनी आपल्या समोर मांडली आहे. तुर्तास या कार्यक्रमामध्ये येथेच थांबूया. धन्यवाद सर. पुन्हा भेटूया शेतकरी बांधवांनो पुढील वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
तोपर्यंत नमस्कार.